आजची जी परेड आहे त्या परेडची मी तुम्हाला ओळख करून देतो. आजचे परेड कमांडर आहेत PSI Shri Om Aghav साहेब. त्यानंतर जे प्लॅटून्स या ठिकाणी आहेत त्याच्यामध्ये पोलीस आणि होमगार्ड यांचं एक प्लॅटून आहे. पायलट चला. बँड पथक थांबवा आता. पायलटनी जरा थोडंसं इथे स्लो मार्च नंतर आहे आपलं, पण जरा पुढे पुढे जायचं आहे. कॉलेज सार्जंट क्रांती भुवड ही नेतृत्व करते. Military boys and girls hostel Chiplun याचा एक प्लॅटून आहे, त्यांचं नेतृत्व करतोय Sujan Khare. NCC junior division junior wing United high school Chiplun sergeant Naitik Nalawade हा लीड करतोय. स्टार्ट. आजचे प्रमुख पाहुणे पूर्ण परेडचं निरीक्षण करत पुढे चाललेले आहेत. त्यांच्याबरोबर परेड कमांडर PSI Shri Om Aghav साहेब आहेत. प्लॅटून जे 6 क्रमांकाचे प्लॅटून आहे, महाराष्ट्र हायस्कूलचे ISPचे जवान आहेत ते, आमिर शेख हा त्याला लीड करतोय. त्यानंतर क्रिस ज्योती कॉन्व्हेंट स्कूलचा NCCचा ट्रूप आहे, शिफा बावडेकर त्याला लीड करते. त्यानंतर आहे बांधल हायस्कूलचा NCCचा ट्रूप, त्या ठिकाणी समर्थ शिंदे. आणि त्यानंतर शेवटचा जो ट्रूप आहे तो आहे गद्रे इंग्रजी माध्यमाची शाळा, या स्काउटचा ट्रूप आहे तो आणि त्याला ओम शिंगण हा लीड करत आहे. या परेडचं.
साठी खास आपण इथे संचलन स्पर्धा ठेवलेली आहे आणि त्या स्पर्धेसाठी काही परीक्षक या ठिकाणी परीक्षण करत आहेत. ड्रिल कॉम्पिटिशनसाठी रिटायर्ड सुभेदार ऑर्डिनरी सुभेदार मेजर अनिल शिगवण साहेब, रिटायर्ड सुभेदार ऑर्डिनरी सुभेदार मेजर संतोष कदम साहेब आणि रिटायर्ड हवालदार नवनाथ शिंदे साहेब हे आजच्या या संचलन स्पर्धेचं परीक्षण करतायत. परेड कमांडरनी मार्च पास करण्याची अनुमती घेतलेली आहे. आता संपूर्ण जे ट्रूप्स आहेत सलामी मंचा समोरून मार्च करत आणि सलामी देत पुढे जाणार आहेत.
परेड! सावधान! परेड! निकट चल! परेड! बगल छत! परेड! तीनों के कॉलम में दाहिने चलेगी, दाहिने मुड़।
इथून संचलन जाणार आहे, त्यामुळे तुम्ही तुमची जागा आताच फिक्स करा.
पहिल्या क्रमांकाचं सशस्त्र सेनेचं रायफल घेऊन ते ड्रिल करतायत आणि इथे सलामी मंचा समोरून आता ध्वजस्तंभाला सलामी देत पुढे जाणार आहेत. त्यानंतर सुवर्णस्तंभ होमगार्ड याचा एक छोटासा ग्रुप आहे आपल्याकडे, त्याला लीड करतोय श्रीकांत कांबळे. NCC Senior division, DPJ college, Nagpur. सलामी मंचाच्या समोरून जात आहे. सैनिकांची देऊन त्यांनी सलामी दिलेली आहे. Cadet Yash Bamne, senior wing, DPJ college, sergeant Kranti Mohad. Senior division, United English School. त्यानंतर महाराष्ट्र हायस्कूल. सलामी मंचाच्या समोर शेवटचा ट्रूप जो स्काउटचा आहे, बबली इंग्लिश मीडियम स्कूल, त्याला लीड करतो ओम शिगवण.
प्लाटून लीडर आपापल्या प्लाटूनला ट्रूप देणार आहे. सर, बाय मोडची ऑर्डर द्या. विश्राम. क्रीम ज्योती कॉन्व्हेंट स्कूलचा हा बँड पथक आपल्या समोरून जाणार आहे. चार बोलूया. Junior under officer Akanksha Rajan Maslekar, sergeant Naitik Nalawade आणि हबीब शेख, हर्षद अनिल बेंडके आणि मानसी माळी यांनी आपापल्या ट्रिपमधून पुढे यायचं आहे. आपल्याला प्राईज आहे.
वर्षभर विविध स्पर्धांमध्ये भाग घेणारे जे प्लॅटून लीडर्स आहेत त्यांना आपण सन्मानित करणार आहोत. आजचे प्रमुख पाहुणे आकाश लिगाडे साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी या विद्यार्थ्यांना सन्मानित करावं. बेस्ट कॅडेट 2024-25, सार्जंट नैतिक नलावडे. त्यानंतर हो. या ठिकाणी
DBJ College Best Cadet of the Year 2024-25 हे आम्ही JUO Amruta Rajan Majlekar हिला देणार आहोत. ही विद्यार्थिनी 6 महाराष्ट्र गर्ल्स बटालियनची छात्रा आहे, जी TYCS computer science या वर्गाची आहे. 77व्या आर्मी डे परेडमध्ये तिनं सहभाग घेतला होता. हा परेड जानेवारी 2025 पर्यंत पुणे येथे संपन्न झाला. ही परेड मानाची समजली जाते, कारण या दिवशी म्हणजेच 15 जानेवारी 1949 रोजी भारताचे पहिले Commander in Chief Field Marshal K Cariappa यांनी भारतीय सैन्याची सूत्रे ब्रिटिश सरकारकडून स्वीकारली होती. म्हणून हा दिवस आर्मी डे परेड म्हणून साजरा केला जातो. या परेडमध्ये आर्मीची विविध रेजिमेंट सहभागी होत असतात आणि यावर्षी प्रथमच NCC गर्ल्सचा ट्रूप आणि अग्निवीर महिलांचाही ट्रूप याच्यामध्ये सहभागी झाला होता. या परेडसाठी महाराष्ट्रातील 61 गर्ल्स कॅडेट सहभागी झाले होते आणि त्यातील अमृता ही एक कॅडेट आहे. त्यानंतर पुढचं एक विशेष छोटंसं पारितोषिक ज्युनियर अंडर ऑफिसर हर्षद अनिल बेंडके. खरं तर हे प्राइज नाहीये, हा एक सन्मानच आहे. हा कॅडेट 19 महाराष्ट्र बटालियन NCC कराडचा छात्र आहे.
हर्षद हा ऑल इंडिया थल सैनिक कॅम्प दिल्ली येथे याची निवड झालेली होती. हर्षद हा सेकंड इयर NCCचा छात्र असून SYIT मध्ये शिकत आहे. हर्षद याची ऑब्स्टिकल ट्रेनिंग आणि टेंट पिचिंग या दोन क्रीडा प्रकारांसाठी निवड झालेली होती. ऑब्स्टिकल ट्रेनिंग यासाठी त्याला सिल्वर मेडल बटालियनकडून प्राप्त झाले होते. तसेच शिवाजी तेलट्रेक या राष्ट्रीय कॅम्पसाठी पण हर्षदची निवड झालेली होती. अशा प्रकारे हर्षद बेंडके याची यावर्षी दोन राष्ट्रीय कॅम्पसाठी निवड झालेली होती आणि त्यांनी त्याचे हे कॅम्प सक्षमपणे समक्ष पूर्ण केलेले आहेत. 19 महाराष्ट्र बटालियन कराड हे प्राईज जात आहे सार्जंट मानसी महाडिक.
First prize Maharashtra school.
Maharashtra high school.
School NCC clap start. Jyoti convent school second. Cross cross. स्पर्धा, त्याच्यामध्ये दुसरं पारितोषिक गुरुकुल माध्यमिकला.
इकडे बघ, इकडे बघ.
गुरुकुल विभाग.
इकडे बघा समोर व्हिडिओ.
तुम्ही आता थोडे मागे व्हा, ते ते प्राईज गेले. हॅलो. फर्स्ट प्राईज द्या. अंदल. त्याच्यामध्ये फर्स्ट प्राईज जात आहे सिनियर.
Boys and girls, DPJ College, Chiplun.
जय.
इकडे. United English School, Chiplun. इकडे लक्ष द्या. उत्तेजनार्थ आहे सेल चिपळूण. ओके.
या पुढे जा, जा, पुढे जा. इकडे. एक सिक वर सगळेजण इथे. चला, डबल अप व्हा.
फोटोग्राफर जरा इकडे या बाजूला या. मागे बघतात साहेब. साहेब बघतात.
थोडं मागे गेलं तर भैया.
या दोघांना पण बोलव इकडे.
मॅडम, थोडं मागे घ्या. हां, अजून मागे घेतलं तरी चालेल.
मागे मागे घ्या जरा.
अरे द्या वाटा की नाही? किती वेळ त्याला?
चार चार पाच पाच लोक पाठवा म्हणा. लीडर घ्या त्यातले.
अरे तो हा कुठे आहे तो प्रफुल्ल?
86.
आला आला.
Madam.
नाही आता
या ठिकाणी कोवळ्या शाळेच्या विद्यार्थ्यांकडून योगासनांची प्रात्यक्षिके सादर केली जात आहेत. लागोपाठ 4 मनोरे उभारले जात आहेत. यामध्ये वेगवेगळ्या आसनांचा समावेश करण्यात आला आहे. भागवत गुरुजींच्या सहकार्याने आदरणीय सुमतीताई जांभेकर यांनी 1978 साली सुरू केलेली योगासने, मल्लखांब, जिम्नॅस्टिक आदींचे प्रशिक्षण देणारी कोकणातील एक अग्रगण्य संस्था म्हणून ही संस्था कार्यरत असून या संस्थेने अनेक राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय खेळाडू तयार केले आहेत. नुकत्याच 17 जानेवारी रोजी पश्चिम बंगाल येथे झालेल्या नॅशनल स्पर्धेत व्यायामशाळेच्या 2 विद्यार्थ्यांनी यश मिळवले असून यामधील स्वरूप खेराडे हा गोवळकोट चिपळूण येथील रहिवासी असून पूजा लड्ढा या चिपळूण येथील रहिवासी आहेत. या दोघांनीही या स्पर्धेत रौप्य पदक मिळवलं असून त्यांची व्हिएतनाम येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. खेळातील व्यावसायिकतेपेक्षा मुलांच्या सर्वांगीण आरोग्यासाठी खेळाचा प्रसार करणे हेच या संस्थेचे ध्येय असून योगासने, मल्लखांब, जिम्नॅस्टिक हे तीनही प्रकार मुलांच्या शारीरिक लवचिकता, ताकद, मानसिक एकाग्रता वाढवण्यास मदत करतात.
तर आपल्या समोर व्यायामशाळेतील काही निवडक विद्यार्थी वैयक्तिक योगासने सादर करतायत.
हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान
आपल्या समोर या मुलांकडून सादर होणाऱ्या योगाकृती खेळातील सांघिक एकता, एकाग्रता आणि लवचिकता यांचे परिपूर्ण
जिंदाबाद। हर जगह पर ये नारा फलक गिर है, हर जगह पर
सुदृढ आणि बलशाली देशाचे नेतृत्व घडवण्यासाठी या मुलांना चिपळूणमधील गोव्यास व्यायामशाळा प्रशिक्षण देत आहे.
ये नारा फलक गिर है। हिंदुस्तान जिंदाबाद, दिल में तहरीर है।
व्यायामशाळेच्या संस्थापिका आदरणीय सुमतीताई जामठेकर,
हिंदुस्तान जिंदाबाद, दिल में तहरीर है।
योगा प्रशिक्षक मधुकर पवार, सुहास पवार, वेदांत पवार, पूजा राठोड.
हिंदू मुस्लिम सिख ईसाई का महबूब वतन है ये, उनके लहू से सींचा हुआ एक महबूब चमन है ये। हिंदू मुस्लिम सिख ईसाई का महबूब वतन है ये, उनके लहू से सींचा हुआ एक महबूब चमन है ये। उनके ख्वाबों की ये सच्ची ताबीर है, उनके ख्वाबों की ये सच्ची ताबीर है। हिंदुस्तान जिंदाबाद, दिल में तहरीर है। हर जगह पर ये नारा फलक गिर है।
प्रशिक्षकांसह सर्वच पालकवर्गांच्या सहकार्यातून चालू असलेला हा गोव्यास व्यायाम मंदिराचा संघ.
हिंदुस्तान जिंदाबाद, दिल में तहरीर है। हिंदुस्तान जिंदाबाद, दिल में तहरीर है। कितना हसी है मुल्क हमारा, क्या ही इसकी शान है।
या ठिकाणी गोव्यास तर्फे योगासनाचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आलेले आहे.
गोद में जिसकी ताजमहल है, वही तो हिंदुस्तान है। कितना हसी है मुल्क हमारा, क्या ही इसकी शान है। गोद में जिसकी ताजमहल है, वही तो हिंदुस्तान है.
वैयक्तिक आसनाने याचा समारोप होत आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात विद्यार्थ्यांचं, लहान लहान मुलांचं कौतुक करूया.
क्या हसी है वतन तेरी तकदीर है, क्या हसी है वतन तेरी तकदीर है.
आजचे प्रमुख पाहुणे माननीय आकाशवाणी साहेब, DYSP Rajendra Rajmane साहेब, जे आता सर्व अतिथींना खास आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित त्यांना भेटण्यासाठी जात आहेत.
हिंदुस्तान जिंदाबाद, दिल में तहरीर है. हर जगह पर ये नारा फलक गिर है.
या ठिकाणी 76वा जो प्रजासत्ताक दिन आहे अतिशय उत्साहाने चिपळूण नगरीमध्ये आपण साजरा केला.
हिंदुस्तान जिंदाबाद, दिल में तहरीर है. हिंदुस्तान जिंदाबाद, दिल में तहरीर है.
आपण सर्वजण वेळेत या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि सर्व कार्यक्रम अतिशय व्यवस्थितपणे पाहिलात, याबद्दल आपल्याला धन्यवाद.
नक्शे मुल्क हमारा देखो कितना प्यारा लगता है. पर्वत से पानी का उतरता जैसे तारा लगता है.
सर्व मान्यवरांना धन्यवाद. आणि महसूल विभागातर्फे हा कार्यक्रम
नक्शे मुल्क हमारा देखो कितना प्यारा लगता है, पर्वत से पानी का उतरता जैसे तारा लगता है.
सन्माननीय परेड कमांडर आगाव साहेब हे विसर्जन साहेबांकडून घेतील आणि मग परेड या ठिकाणाहून सुसज्जित होईल.
प्यारी मूरत वो भारत की तस्वीर है, प्यारी मूरत वो भारत.
चला.
पर्वत से पानी का उतरता जैसे तारा लगता है. प्यारी मूरत वो भारत की तस्वीर है, प्यारी मूरत वो भारत की तस्वीर है. हिंदुस्तान जिंदाबाद दिल में तहरीर है, हर जगह पर ये नारा फलक गिर है. हिंदुस्तान जिंदाबाद दिल में तहरीर है, हिंदुस्तान जिंदाबाद दिल में तहरीर है. देश की खातिर जिन लोगों ने अपना सर कुर्बान किया, जान हथेली पर रख करके भारत का सम्मान किया. देश की खातिर जिन लोगों ने अपना सर कुर्बान किया, जान हथेली पर रख करके भारत का सम्मान किया. ऐसे वीरों के खून की ये तस्वीर है, ऐसे वीरों के खून की ये तस्वीर है.